नमस्कार, मी Varsha YEOLE माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहे सकाळचे सव्वा सात आणि माझी सकाळ सुरू झालेली आहे शेतामधून. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळच्या नेहमीप्रमाणे दररोज जसं आम्ही बाहेर गुड मॉर्निंग वॉकला येतो तसंच आलेलो आहेत. आणि आम्ही जिथं मॉर्निंग वॉकला येतो ना तिथं शेजारी शेत आहेत आणि हे आहे शेजारचं फुलाचं शेत. तर तुम्ही पाहू शकता. पाहू शकता कॅनलचं पाणी कसं होतंय. आज तर खूप जास्त आलंय, थोडाच राहिलाय भरायला. आज संडे आहे म्हणून थोडं निवांत सुरू आहे सगळं. आज इकडंच आम्ही खूप वेळ घातलेला आहे. पाणी दररोज थोडं थोडं जास्त वाढतंय, डायरेक्ट कॅनल भरायला आलेला आहे. बघा, आम्ही सकाळी मॉर्निंग वॉकला येतो तिथं ना झेंडूचे फुलं लावलेले आहेत आणि एवढे फुलं आले झेंडूला, तुम्ही पाहू शकता एका झाडाला किती किती फुलं आले. तर आणि काय दोन महिन्याच्या पूर्वीचीच गोष्ट असन, दोन या दीड महिन्याच्या पूर्वी ह्यांनी इथं रोप आणून लावलेले होते, आमच्या समोरच लावले. पार ते फुलं मोठे झाले आणि इतके फुलं आले तिथं म्हणजे लईच आले, तुम्ही पाहू शकता. आणि फुलाची व्हरायटी बी इतकीच भारी, एकच नंबर. आणि कुठंच काही इग्न पडलं नाही, काही नाही काही नाही काही नाही, एकदम क्लिअर फुलं आहेत. आणि पिवळा कलर आहे झेंडूचा आणि <laughs> इतकं भारी लोकेशन दिसतंय, लईच भारी. साईडला पाणी, पाण्याचा साईडला पाण्याचं कॅनल वाहतंय, साईडला शेत येतं, डोंगर येतं आणि इथं त्यांनी हे फुलं लावलेले आहेत, इतके भारीत. आणि सध्या झेंडूचा सध्या झेंडूच्या फुलाचा भाव इथे शंभर रुपये किलो आहे. तर तुम्ही पाहू शकता कितीच मस्त फुलं आलेले त्यांचे. आणि इथं शेतकरी असेच काही काही करत असतात. बागायती जमिनी सगळ्यांच्या, मोसंबीचे बाग, डाळिंबीची बाग, म्हणजे फळबागा खूप जास्त आहे तिकडं, कारण पाण्याचा एरिया आहे. तर तुम्ही पाहू शकतात मस्त फुलं आहेत. आणि दररोज सकाळची गुड मॉर्निंग आमची इथूनच सुरू होत असते.
दुपारनंतर परत मी माझ्या मुलांना घेऊन गेलेले होते शॉपिंग करायला. त्यांना चित्रकला वह्यान, कलरन, मुलीला काय बेल्ट, लबरन, आणखीन काय काय घ्यायचं होतं त्यांनी सर्व तिचं तिचं घेतलं. तर आज तिला सोबत यायचं होतं, दोघांनाही मी घेऊन गेले. अधूनमधून त्यांना असं घेऊन जात असते, म्हणजे त्यांना काय पाहिजे ते ते घेतात. आणि तिला पॅडही देखील हवं होतं, तिने पॅड देखील घेतलेलं होतं. ते सर्व जिन्नस तिने घेतल्या होत्या. आणि मला हळदी कुंकासाठी वाणाचं सामान पाहायचं होतं, पण त्यांनी सर्व प्लॅस्टिक टाईपचंच आणलेलं होतं, डिनर सेटमधल्या वस्तू वगैरे, हळदी कुंकाचं वगैरे. तर टील स्टीलमधल्या प्लेटी वाटी असं काही मला पाहायचं होतं, पण त्यांनी काही ते आणलं नव्हतं, म्हणून मी हळदी कुंकाचं वाणाचं सामान नाही घेतलं. तुम्ही पाहू शकता त्यांनी काय काय आणलं होतं. तर हे चाळण्यान, टोपलेन असंच काय काय त्यांनी आणलं होतं, खूप सारं सामान आणलं होतं. आणि इथं चालला होता माझ्या मुलीचा आणि त्यांचा हिशोब, <laughs> तिने काय काय वस्तू घेतल्यात. आणि तोपर्यंत मी इकडं हे वाणाचं सामा वाणाचं सामान पाहत होते. तुम्ही पाहू शकता, तुम्ही इथं आणलेले त्यांनी त्या डिनर सेटमधले चमचे, पुन्हा चाळण्या, हळदी कुंकाच्या डब्या वगैरे, मग कौंगे, घासण्या असलंच काय काय आणलं होतं त्यांनी. लायटर आणलेले होते, परत ते सुपल्या आणलेल्या होत्या, हे सगळं सामान आणलेलं होतं. तुम्ही पाहू शकता ते दिसत आहे ते. आणि हे असल्या टाईपचं काही मला पाहिजे नव्हतं, बऱ्याच थोडंसं म्हणजे टीलच्या वाट्या प्लेटी या टाईपचं पाहिजे होतं, त्यांनी काय आणलं नाही, म्हणून मी काय त्यांच्याकडे ते वाणाचं सामान वगैरे घेतलं नाही. तुम्ही पाहू शकता. तर त्यांना म्हणलं तर त्या म्हणल्या आजची आजकालची फॅशन वेगळी आहे, टीलची भांडे कोणी घेत नाही, पण नॉर्मली मी हळदी कुंकाच्या वेळेस वाणाचं सामान टीलचं देते, जेणेकरून ते यूज होस यूज होईल. पण या बी वस्तू यूज होत्यात, पण टीलचं बरंच आठवण म्हणून राहते नाही का. वाटी प्लेट जाडसर थोडी दिली मध्यम तर शेवटपर्यंत आपण जपून ठेवतो. तर या पद्धतीचं मी हळदी कुंकाला वाण देत असते. आणि तुम्ही पाहू शकता यांनी टीलची एकही वस्तू आणलेली नव्हती, प्लॅस्टिक टाईपचे सर्व गोष्टी होत्या. आणि आजकाल ते हळदी कुंकाच्या डब्या निघलेल्या आहेत, त्या डब्या देखील त्यांच्याकडे होत्या. आणि हे डिनर सेटचे मी चमचे पाहिले तर सहा चमचे दोनशे रुपयाला होते. भाव बी अजिबी होता त्यांच्या शॉपिंगमध्ये, म्हणून मी ते वाहनाचं सामान त्यांच्याकडे घेतलंच नाही. मुलीची शॉपिंग वगैरे झाली, पैसे वगैरे दिले आणि आम्ही घरी आलो. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक शेअर नक्की करा.